नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला बघायचं आहे की वेगवेगळ्या जी बाजार समिती आहेत त्याच्यामध्ये कांदा आव आवक किती आलेली आहे आणि बाजारभाव जे आहेत ते कांद्याला एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस पंचवीस या दिवशी, म्हणजेच आज व्हिडिओ बनवत आहे मी एकोणीस तीन एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस या रोजी. तर आज को कुठल्या कुठल्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर भेटला हे आपण आपण काय करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा जी बाजार समिती आहे तर अकोला आहे, क्विंटलची आवक आलेली आहे सहाशे आणि नऊ क्विंटल. साधारण दर जो मिळालेला आहे तो सातशे रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण जास्तीचा दर जो आहे तो पंधराशे रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर जो आहे तो बाराशे रुपये मिळालेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर क्विंटल आवक आलेली आहे सहाशे नव्वद. त्याच्यानंतर कमीत कमी दर जो आहे तो नऊशे रुपये मिळालेला आहे. त्यान त्याच्यानंतर जास्तीचा दर जो आहे तो सतराशे रुपये मिळालेला आहे. सर्वसाधारण जो दर आहे तो तेराशे रुपये मिळालेला आहे. त्यानंतर मुंबई मार्केटमध्ये बघा अकरा हजार पाचशे आणि चव्वेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीचा दर जो आहे तो नऊशे, जास्तीचा दर आहे तो एकोणीसशे आणि सर्वसाधारण चौदाशेच्या आसपासच दर मिळालेला आहे. त्याच्यानंतर चाकणखेड जी बाजार समिती आहे त्याच्यामध्ये <clears throat> सात हजार पाचशे क्विंटलची आवक होती. एक हजार कमीत कमी दर आहे, जास्तीत जास्त दो जो दर आहे तो अठराशे आहे, सर्वसाधारण पंधराशे दर आहे. शिरूर मार्केटमध्ये बघा क्विंटलची आवक आलेली अठ्ठावीसशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक आलेली, कमीत कमी दर आहे पाचशे, जास्तीत जास्त आहे दोन हजार आणि सर्वसाधारण दो दर जो आहे तो चौदाशे पन्नास रुपये आहे. <clears throat> त्याच्यानंतर सातारा जो आहे तो सातारा बाजार समितीमध्ये चारशे बावन्न क्विंटलची आवक आलेली आहे. पाचशे कमीत कमी दर आहे, सोळाशे जास्तीचा दर आहे आणि एक हजार जो आहे तो सर्वसाधारण दर आहे. म्हणजे जर मित्रांनो सगळ्या बाजार समितींचा जर विचार केला तर सर्वसाधारण जो दर आहे तो साधारणतः अठरा आहे, कुठं वीस आहे, कुठं म्हणजे पंधरा आहे, सोळा आहे, सतरा आहे, अठरा आहे आणि वीसपर्यंत दर आहे. <clears throat> तर आणि कमीचा जो दर आहे मित्रांनो तो तो कमीचा दर पाचशे ते एक हजारच्या आसपास आहे आणि जास्तीचा दर आहे तो पंधरा ते वीसच्या आसपास आहे. आणि सर्वसाधारण जर दराचा विचार केला तर सर्वसाधारण दर जे आहे ते साधारणतः पंधरा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळाच्या आसपास जो आहे तो सर्वसाधारण दर आपल्याला पाहायला मिळत आहे सर्वच बाजार समितीमध्ये. तर हे होते कांजार कांदा बाजारभाव. तर नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.